आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422. धन्यवाद.
गोपीनाथ गडाव नांदूर शिंगोटे या ठिकाणी देखील अभिवादन केलं आणि आज निमोण या ठिकाणी अभिवादन केले. आपल्या काय भावना आहे नेमकी?
आज लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांच्या 75वी जयंतीनिमित्त वेगवेगळ्या ठिकाणी, म्हणजे नांदूर शिंगोटे असो किंवा निमोण असो, इथे खूप सुंदर पद्धतीने ह्या जयंती साजरी होत आहे. आज मी गोपीनाथ गडावरती गेली होती, तिथेही खूप खूप लोक होते आणि अतिशय सुंदर पद्धतीने तिथे जयंती साजरी होत होती. माझा पहिलाच वेळ होती, पण खूप सुंदर पद्धतीने तो गड तिथे बनवलेला आहे. आणि आज निमोणमध्ये सुद्धा लोकनेते गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानने, ह्या युवकांनी नांदूरपासून निमोणपर्यंत ज्योत आणत ही जयंती साजरी केलेली आहे. या प्रतिष्ठानचं मी खूप खूप अभिनंदन करते. गोपीनाथ मुंडे साहेब हे सर्वसामान्य लोकांचे नेते होते. ते या देशाचे नेते होते, ते शेतकऱ्यांचे नेते होते. अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी त्यांचा कार्यकाळ राहिलेला आहे. 5 वर्ष ते उपमुख्यमंत्री होते, ते केंद्रीय मंत्री सुद्धा होते. जरी काळ संघर्षाचा असेल तरी सुद्धा लोकांचे प्रश्न सोडवत त्यांनी काम केलेलं आहे. लोकांच्या मनामनामध्ये ते आहेत, त्यांच्या विचारांमध्ये ते आहेत आणि विचारांचा वारसा पुढे घेऊन जात आपल्या सर्वांना पुढची वाटचाल करायची आहे. मी आमदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या वतीनं गोपीनाथ मुंडे साहेबांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या स्मृतीस अभिवादन करते आणि थांबते.